नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये कपडे नेहमी म्हणजे रोजच धुवायला लागतात आणि कपडे धुवायला अशा प्रकारचा वॉशिंग पावडरसुद्धा आपण रोजच वापरत असतो. परंतु आज आपण कपडे धुण्याची अगदी या ठिकाणी जादुई पद्धत बघणार आहोत. आपल्या घरामध्ये अशा जुन्या काही टॅबलेट्स असतात बघा, ज्या की आपण काही वापरतो आणि काही तशाच राहतात. या टॅबलेट्सचा आज आपण अतिशय सोपा आणि सुंदर असा उपयोग तुमच्यासाठी मी शेअर करते, ज्याचा की आपल्याला कपडे धुण्यासाठी खूप जास्त फायदा होणार आहे. तर बघा, अशा एक्सपायर झालेल्या टॅबलेट तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात किंवा घरामध्ये काही उरलेल्या टॅबलेट राहतात त्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहे. कुठल्याही प्रकारच्या असल्या तरीही चालेल. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा फायदा होऊ शकेल. तर बघा, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची पहिली टिप्स होते ती म्हणजे काचेच्या बांगड्यांसाठी. आता बघा, आपण इझिली काचेच्या असू द्या किंवा दुसऱ्या कुठल्याही असू द्या, अशा प्रकारे जर बांगड्या घालायला गेलो तर काही लेडीचे हात जास्त मोठे असल्यामुळे बांगडी छोटी असते आणि हात मोठे असतात, त्यामुळे इझिली हातामध्ये बांगडी पटकन जात नाही किंवा काढायलाही खूप जास्त अवघड जाते, खूप जास्त त्रास होतो. सोबतच एखादी बांगडी जर फुटली तर ती हातालाही लागते आणि बांगड्या तर या आपल्याला नेहमीच घालाव्या लागतात. तर आज आपण बांगडे बांगडी घालण्यासाठी किंवा काढण्यासाठीची एक सुंदर ट्रिक्स मी तुमच्यासाठी शेअर करते, ज्याचा की सर्वांनाच फायदा होणार आहे. आता बघा, ज्यावेळेस तुम्हाला बांगडी काढायची असेल त्यावेळेससुद्धा तुम्ही ही ट्रिक वापरू शकतात किंवा घालण्यासाठी देखील तुम्ही ही ट्रिक वापरली तरीही चालेल. तर बघा, आता एक मी या ठिकाणी प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, कॅरीबॅग घेतलेली आहे आणि अगदी वेगळी पद्धत आहे, कॉमन पद्धत अजिबात नाही आहे. यामुळे जर तुम्हाला त्रास झाला ना, म्हणजे तुम्ही ट्राय करून बघा आणि कमेंट्समध्ये सुद्धा जर त्रास झाला तर कमेंटसुद्धा करून सांगा, कारण अजिबात त्रास होत नाही. कितीही घट्ट बांगडी असू द्या तुमच्या हातामधली, ती इझिली आपण या पद्धतीने काढू शकतो. नक्की ट्राय करून बघा. तुमच्याही खूप दिवसापासून हातामध्ये बांगड्या असतील परंतु त्या फोडू वाटत नसेल आणि जर इझिली अशा काढण्याचा प्रयत्न तुम्ही जर करत असाल तर ही ट्रिक तुमच्यासाठी खरंच खूप फायद्याची ठरणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने सर्व बांगड्यांच्या पाठीमागे आपल्याला ही पिशवी घालून घ्यायची आहे. त्यानंतर मी या ठिकाणी खोबऱ्याचं तेल घेतलं आणि अगदी थोडंसं खोबऱ्याचं तेल आपल्याला पिशवीवर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, पाठीमागून आपल्याला अशा प्रकारे पिशवीला फक्त समोरच्या बाजूने खेचत घ्यायचं आहे. अगदी म्हणजे इतकं पटकन ह्या बांगड्या निघतात, ते पण कुठलाही त्रास न होता. तुम्ही एकदा जरी ट्राय केलं ना, तुमच्या नक्की लक्षात येईल आणि पुढच्या वेळेस तुम्ही हीच ट्रिक ट्राय करून बांगड्या घालशाल किंवा काढशाल याची गॅरंटी मी स्वतः देते. आणि खरंच खूप छान ट्रिक आहे, त्यामुळे आपल्या मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.
त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे आरशासाठी. आपल्या घरामध्ये छोटे मोठे भरपूर असे आरसे आपण वापरत असतो, कारण रोजच चेहरा यामध्ये बघावा लागतो. मग असे आरसे रोज वापरामुळे खराब होतात. बघू शकतात ही जी काच असते पूर्ण त्यावरती व्हाईट पाण्याचे डाग पडतात किंवा काही इतर गोष्टी लागून सर्व आरसा जो आहे खराब होतो. आपण याला पाण्याने जरी धुतलं ना तरी तो व्यवस्थित राहत नाही, पुन्हा आहे तसाच होऊन जातो. जर तुमच्याही घरातला आरसा अशा प्रकारे खराब झालेला असेल तर आज मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर ट्रिक घेऊन आलेले आहे, ज्यामुळे तुम्ही कितीही खराब झालेला जो आरसा आहे तुमचा तो इझिली अशा पद्धतीने क्लीन करू शकतात. तर बघा, त्यासाठी या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे कोलगेट. व्हाईटवालं कोलगेट जे असतं आपल्या घरामध्ये तेच कोलगेट आपल्याला वापरायचं आहे. आणि बघू शकतात अगदी थोड्या प्रमाणात मी या ठिकाणी आरशावरती कोलगेट लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घेऊन व्यवस्थित आरशावरती अशा प्रकारे जे कोलगेट आहे ते अशा प्रकारे सर्व बाजूंनी चोळून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचं पाण्याने धुण्याची सुद्धा गरज नाही आहे किंवा जास्त एखादं काही केमिकल वा वापरण्याची, लिक्विड वापरण्याची सुद्धा गरज नाही आहे. तर बघा, कोलगेट लावल्यानंतर हाताने थोडंसं चोळायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ कपड्याने याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. तुमच्याही घरामधला मोठा आरसा, छोटा आरसा जर अशा प्रकारे जर खराब झालेला असेल तर खरंच छान ट्रिक आहे. रिझल्टही अगदी तुमच्यासमोर मी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकतात पूर्ण जो आरसा आहे आपला क्लीन होतो, ते पण कमी मेहनतीमध्ये आणि कुठल्याही प्रकारचा आपल्याला पाण्याचा वापरसुद्धा आपण केलेला नाही आहे. आणि बघू शकता सुरुवातीला तुम्ही स्वतःच बघितला आरसा खूप जास्त खराब झालेला होता आणि त्यानंतर बघा आरसा खूप सुंदर देखील या ठिकाणी चकाचक झालेला आहे. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची टिप्स होते ती म्हणजे वॉशिंग पावडरसाठी. आता आपल्याला कपडे रोजच धुवावे लागतात आणि कपडे धुताना आपण निरमा पावडर, वॉशिंग पावडरचा वापरसुद्धा रोजच करत असतो. तर आज आपण अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने कपडे क्लीन करणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर अशी गोड ओळख देखील होईल. तर बघा, मी एक टॅबलेट घेतली होती आणि अशा प्रकारे टॅबलेटची पावडर करून या वॉशिंग पावडरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जेवढ्या काही वेगवेगळ्या रंगाच्या किंवा जेवढ्या एक्सपायर झालेल्या टॅबलेट, तुम्ही भरपूर टॅबलेट यामध्ये टाकू शकतात. मी जवळपास तीन टॅबलेटची पावडर तयार करून घेतली आणि या वॉशिंग पावडरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता बघा, मी या ठिकाणी एका टबमध्ये पाणी घेतलेलं आहे, बकेटमध्ये पाणी घेऊ शकतात. त्यानंतर जेवढे काही व्हाईट कपडे असतील, इतर काही कपडे असतील जे की काळ काळसरपणा त्या कपड्यांवरती आला असेल, कॉलर खराब झालेले असेल आणि तुम्ही कितीही घासूनसुद्धा ते कपडे जर व्यवस्थित निघत नसतील, स्वच्छ दिसत नसतील तर त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक ट्राय करू शकतात. तर बघा, मी या ठिकाणी अगदी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये पुन्हा अजून दोन टॅबलेट मी यामध्ये टाकत आहे, ज्या की यूज के म्हणजे मला लागत नव्हत्या, खराब झालेल्या होत्या. आजारी पडल्यानंतर आपण टॅबलेट आणतो, परंतु संपूर्ण टॅबलेट काही संपत नाही, एक दोन टॅबलेट तशाच राहतात. तर त्यापैकीच मी एक दोन टॅबलेट यामध्ये पाण्यामध्ये मिक्स केलेले आहे आणि उरलेल्या बघा आता मी तीन टॅबलेट या ठिकाणी जो पावडर करून घेतली होती वॉशिंग पावडरमध्ये सुद्धा मिक्स केलेली आहे. तीच वॉशिंग पावडर मी या पाण्यामध्ये थोडीशी टाकली आहे आणि त्यानंतर आपल्याला जे काही कपडे असेल तुमचे खराब झालेले, व्हाईट कपडे, इतर कुठले कपडे किंवा तुम्ही रोजच्या कपड्यांनासुद्धा ही ट्रिक ट्राय करू शकतात. आणि बघू शकतात पाच मिनिटभर आपल्याला हे जे आहे पाण्यामध्ये हा जो ड्रेस आहे अशा पद्धतीने भिजत ठेवायचा आहे. आता ह्या कपड्यावरती बघा, व्हाईट कपडे खास करून खूप जास्त खराब होतात. एक तर हा हाताच्या स्लीव्जला खराब होतात किंवा कॉलरवरती सुद्धा खूप जास्त प्रमाणात कपडे खराब झालेले असतात आणि यांना जर घासायला गेलं तर एक तर ते कपडे फाटूनसुद्धा जातात आणि ब्रशने घासल्यानंतर कॉलरसुद्धा खूप लवकर खराब देखील होते. तर तुम्ही त्याऐवजी ही ट्रिक ट्राय करा. बघा पाच मिनटं मी याला व्यवस्थित भिजत ठेवलेलं होतं आणि पाच मिनटानंतर रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा, खूप जास्त वेगळा याला कलर जो आहे चेंज झालेला आहे. व्हाईट रंग ॲटोमॅटिक तयार झालेला आहे शर्टचा. पहिले बघा खूप जास्त पिवळसर रंग दिसायचा आणि पाण्याच्या रंगावरून तुम्हाला नक्कीच समजलं असेल की किती सगळं याच्यामधला जो मळ होता तो न घासता बऱ्यापैकी सगळे सगळी जी काही घाण होती बघा. आता हा धुतलेला शर्ट होता, असं नाही की खराब झालेला शर्ट मी या ठिकाणी तुमच्यासोबत दाखवला, तसं बिलकुल नाही आहे. खराब झालेला शर्ट अजिबात नव्हता, चांगला धुतलेला शर्टसुद्धा तुम्ही बघू शकतात किती सर्व त्यातली जी घाण आहे इझिली निघते. खूप छान ट्रिक आहे. टॅबलेटमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल घटक असतात जे की आपल्याला मळ काढण्यासाठी खूप मदतीचे ठरतात. त्यामुळे तुम्ही ह्या टॅबलेटचा अशा पद्धतीने फेकून देण्याऐवजी या पद्धतीचा वापर नक्कीच करू शकतात. खूप छान ट्रिक आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.